नमस्कार, Sapkal tai recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आज आपण बघणार आहोत मसालेदार वडी किंवा तव्यावरची मासवडी म्हणलं तरी चालेल. ह्याला गावाकडे याला मासवडीच म्हणतात. आणि ही बनवणार आहे माझी भावाची मुलगी, खास माझ्यासाठी म्हणजे आत्यासाठी तिने गावाला आल्यावर मासवडी बनवलेली आहे. तर आपण आज फक्त बघणार आहोत कशी बनवते आहे ती. खूप आहे सुगरण स्वयंपाकामध्ये ती. तर तिनं काय केलं आहे, पावशेर हे घेतलेलं आहे बेसन आणि बेसनमध्ये थोडंसं हळद, मीठ आणि थोडंसं तिखट घालून छान गोळा मळून घेतलेला आहे. थोडा लसूण सोलून घेतला आहे आणि थोडीशी हे घेतले पांढरे तीळ, थोडं खोबऱ्याचं कूट घेतलेलं आहे आणि पांढरे तीळ घेतलेले आहेत, थोडेसे धने घेतलेले आहेत. हे आता सर्व साहित्य ती भाजून घेणार आहे. धने, पांढरे तीळ, खोबऱ्याचा किस घेतलेला आहे आणि हे सर्व आता भाजून घ्यायचं आणि उकळामध्ये छान कुटून घेणार आहे ती. खसखस 2-3 चमचे घेतलेले, ती पण खसखस भाजून घेतलेले. आणि हे छान हे आता उकळामध्ये तिने कुटून घेतलेले आहे आणि थोडासा लसूण सोलून थोडं कट करून घेतलेलं आहे बारीक. आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आता गॅसवर. एका वाटीमध्ये तेल घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं हळद, मीठ आणि हे थोडंसं तिखट घातलेलं आहे, मसाला, गरम मसाला. चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे. थोडासा गोळा घेऊन काय करते ती थोडीशी चपाती लाटून घेणार आहे आणि हे जे तेल मिक्स करून मसाला वगैरे ठेवलेलं आहे त्याच्यावर लावून घ्यायचं आणि त्याच्यावर जो आपण लसूण घेतलेला आहे सोलून ते टाकून घेणार आहे आणि कुटून घेतलेलं सर्व साहित्य ह्याच्यावर आता भरून घ्यायचं आहे. खोबऱ्याचं किस भरायचा आणि तीळ, धने आणि पांढरे तीळ खसखसवरून घालून घ्यायची. ती पण सगळं साहित्य भाजून घेतलेलं आहे आणि छान अशी घडी करायची किंवा रोल केला तरी चालेल. गावाकडे अशा प्रकारे ही मासवडी बनवतात. तिनं खास माझ्यासाठी, मी गावाला आलेली आहे त्याच्यामुळं बनवलेली आहे. तर दुसरी पण तिनं चपाती अशी लाटून घेतलेली आहे, त्याच्यावर हे तेल वगैरे मिक्स केलेलं घालून लावून घेते आणि हे सर्व साहित्य परत ह्याच्यावर अशा प्रकारे पूर्ण आता वड्या लांब लांब अशा बनवून घेणार आहे आणि ह्या वड्या परत आपण उकडून घेणार आहोत. हे दोन्ही साईडने असं दाबून घ्यायचं म्हणजे ते सर्व साहित्य भरलेलं बाहेर येणार नाही. आणि हे आता वड्या तिनं उकडायला ठेवलेल्या आहेत. 15 ते 20 मिनटं या वड्या उकडून घेणार आहे ती आणि या तव्यावर अशा भाजून बनवतात मासवडी गावाकडं. खूप छान टेस्टेड लागते, नक्कीच करून बघा एकदा. आणि रेसिपी आवडली तर कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. ही गावाकडची मासवडी नक्कीच बनवून बघा. धन्यवाद.